नमस्कार, युवा दर्पण लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
आणि आता बातमी पाहूयात. आष्टी येथील एका शिक्षक दांपत्याने सुंदर हस्ताक्षराची देण हजारो विद्यार्थ्यांना अध्यापनाच्या माध्यमातून प्रसारित करत सामाजिक बांधिलकी जोपासल्याबाबतची पाहूयात याबाबतचा एक रिपोर्ट. आपले दैनंदिन शैक्षणिक कर्तव्ये प्रामाणिकपणे पार पाडत आपल्याला लहानपणापासूनच लाभलेला सुंदर हस्ताक्षराचा वसा विद्यार्थ्यांना प्रसारित करत समाधान आणि आनंद घेत एका शिक्षक दांपत्याने आपला छंदही जोपासलेला आहे. त्याचबरोबर या शिक्षक दांपत्याने उन्हाळ्याच्या सुट्टीत दुपारी 2 ते 5 या वेळात हस्ताक्षर वर्ग घेऊन आजपर्यंत जवळपास 8,000 विद्यार्थी घडविलेले आहेत. अनिल बेद्रे हे आष्टी तालुक्यातील भवरवाडी येथील जिल्हा परिषद शाळेत सहशिक्षक म्हणून कार्यरत आहेत. ते इसवी सन 2016 या सालापासून हस्ताक्षर छंद लेखन वर्ग घेतात. त्याचबरोबर त्यांची पत्नी सौ शिल्पा अनिल बेद्रे या देखील आष्टी येथील नामांकित अशा वसुंधरा विद्यालयात सहशिक्षिका म्हणून कार्यरत आहेत. ऑफलाईनबरोबरच त्यांनी ऑनलाईन क्लास घेऊन आत्तापर्यंत हजारो विद्यार्थ्यांना हस्ताक्षर शिकवले आहे. आष्टी शहरातील आपल्या राहत्या घरी सुट्टीच्या काळात दुपारी 2 ते 5 या वेळेत ते एकूण 70 विद्यार्थ्यांची बॅच घेतात. आत्तापर्यंत हस्ताक्षर छंद वर्गाच्या माध्यमातून 4 ते 5 हजार विद्यार्थ्यांना त्यांनी घडवलेले आहे आणि ऑनलाईन व ऑफलाईन वर्गाद्वारे एकूण आजपर्यंत 7 ते 8 हजार विद्यार्थ्यांना त्यांनी सुंदर हस्ताक्षर शिकवले आहे. या शिक्षक पती पत्नींनी हस्ताक्षराची सुंदर देण हजारो विद्यार्थ्यांना अध्यापनाच्या माध्यमातून प्रसारित करत एक आगळी वेगळी अशी सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. याबद्दल बेद्रे पती पत्नीचे सर्वत्र कौतुक होत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी उत्तम बोडखे, आष्टी. आणि आता एक छोटीशी विनंती मित्रांनो, जर का आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जर का व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, ही कळकळीची विनंती.